तेंडोली गावात महावितरणचं केबल घालण्याचं काम सुरू असून ते चुकीच्या पद्धतीनं सुरू असल्याबाबत तेंडोली ग्रामस्थांनी महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे अभियंता कुलकर्णी यांनी आज महावितरण इन्फ्राचे इंजिनियर तिडके यांना तेंडोली इथं पाठवलं. तिडके यांनी स्वतः जागेवर जात पाहणी केली असता केबल एक ते दीड फुटावर जमिनीत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी ठेकेदारांचे मुकादम यांना त्या केबल कमीत कमी तीन फूट जमिनीत असल्या पाहिजे अशा सूचना दिल्या. तेंडोली गावचे माजी सरपंच मंगेश प्रभू यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. गेली पंधरा दिवस आपण अधिकाऱ्यांना फोन करत असताना देखील अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल का घेतली नाही असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. रवळनाथ मंदिरासमोर आणि त्या परिसरात खोदाई केल्यानं अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. गावठाण भागात शेतकऱ्यांच्या कुंपणाला लागून केबल घातल्यानं भविष्यात कुंपण करताना प्राण देखील जाऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली असल्यानं ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिलं. महावितरणचे अभियंता तिडके यांनी केबल टाकताना वाळू टाकायची असते ती का टाकली नाही असं विचारलं असता ठेकेदाराचे मुकादम त्यावेळी निरुत्तर झाले. या प्रकल्पाशी संबंधित अधिकारी काळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी त्या ठिकाणी जिओ केबल असल्यानं आपण खाली जाऊ शकत नाही असं उत्तर दिल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले. कारण जिओच्या केबलनं जीवितहानी होऊ शकत नाही, परंतु तेहतीस केव्ही लाईनमुळे प्राणहानी होऊ शकते असं असतानाही ठेकेदार केबल रस्त्यापासून फक्त एक ते दीड फुटावर केबल घातलीये हे काम करत असताना ठेकेदाराची माणसं वरिष्ठ लोकप्रतिनिधींची नावं सांगत आपला कार्यभाग उरकण्याचा प्रयत्न करत असल्याचं ग्रामस्थांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. कुडाळ सार्वजनिक बांधकाम उपअभियंत्यांनी रस्ता खणून खराब केल्याबद्दल रीतसर पत्र महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिले. तेंडोली ग्रामपंचायत यांनी ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा प्रश्न महावितरणकडे उपस्थित करत रीतसर पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. यावेळी पोलीस पाटील संजय नाईक, संदीप पेडणेकर, मंगेश प्रभू, निलेश तेंडुलकर, अर्जुन सर्वेकर, पप्पू चव्हाण, आनंद मेस्त्री तसेच महावितरण अधिकाऱ्यांच्या भेटीवेळी संदेश प्रभू आणि विजय प्रभू उपस्थित होते.
ते फकी जाता ह्यांचे.
मग तुम्ही वाळू कुठे ठेवली मला ते दाखवा जरा.
ते वर ह्या टाकला ते बघा तिकडे असं पाय मुक्यावर मारून बघा.
नाही, असं बोगस कामं नाही करायचे हो. हे लोकांसाठी चालू आहे केंद्र शासनाची एवढी मोठी. हे दोन वर्ष पण टिकत नाही तुमचं. नाही, हे परत हे करून द्या त्यांना ते. मिनिमम तीन तरी पाहिजे, तेहतीस केवीला मिनिमम तीन डेप्थ पाहिजे खाली तुमची ट्रेनची.
सुरू कर.
मी तेंडोलीतून तेंडोलीचा एक शेतकरी बोलतोय, संजय नाईक. ही जी तेंडोली गावातनं केबलचं महावितरणचं काम चालू आहे ते ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे आणि केबल ती चार फूट खोलीला पाहिजे, ती साधारणपणे एक फूट पण नाही.
वर आहे, वर आहे. न घालता.
आणि वर आता हे बघा माझ्यासमोर केबल दिसत आहे, वर केबल आहे. उद्या सकाळी फार मोठी जीवित हानीची शक्यता आहे, कारण आमच्या आमदारांनी सुद्धा मांडलेलं आहे विधानसभेमध्ये की जीवितहानी वितरणचे ठेकेदारांनी घेतलेले गावातले कामगार असतात, ते दहा ते पंधरा मेले तरी त्यांना काय मिळालेलं नाही, तर गावातले लोक मेले तर त्यांना काय मिळणार, हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न पूर्ण आमच्या गावाचा आहे आणि जिथे जिथे केबल टाकली तिथला पण आहे.
अधिकारी आले.
आणि ही जी केबल आहे ती खाली टाकून देण्याचं विद्युत वितरणचे अधिकारी व त्या ते ठेकेदार यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते आश्वासन किती पूर्ण होतोय ते आम्ही बघतोय. गाववाले त्याच्यासाठी आम्ही एकत्रित एकवटलेले आहोत.